नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवात करूयात या बातमीपत्राला.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक श्री शशिकांत बोराटे यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील पंचवीस पोलीस ठाण्याच्या हद्दीत सकाळी अकरा वाजता ते दुपारी दोन वाजेपर्यंत तसेच सायंकाळी पाच वाजता ते रात्री अकरा वाजेपर्यंत विविध चौक, कॉर्नर, ब्रिज, बायपास रोड, महत्त्वाचे जंक्शन नाकाबंदी लावून वाहने चेक करणे, कागदपत्रे नसणाऱ्या वाहनांवर कारवाई करणे व दंगल काबू योजना यांची तालीम घेणे, अवैध धंदे यांच्यावर कारवाई करणे तसेच रात्री अधिक वेळ चालणारे हॉटेल, धाबे यांच्यावर तेहतीस डब्ल्यूप्रमाणे कारवाई करणे तसेच इतर कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. गेल्या आठवड्याभरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकशे ऐंशी जी आर काढले. याचा अर्थ या सरकारने गेल्या पाच वर्षात झोपा काढल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी फडणवीस सरकारवर ट्विटरवरून केली आहे. घाई गडबडीत लोकप्रिय निर्णय घेऊन जनतेला वेड्यात काढणे या सरकारने आता तरी थांबवावे असा टोला देखील जयंत पाटील यांनी भाजप सरकारला लगावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंबहुना वन मॅन आर्मी नेते खासदार उदयनराजे भोसले यांच्या स्ट्रेट ड्राय शॉटने राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवारीचा षटकार मारला. त्यानंतर खासदार समर्थकांनी जल्लोष केला असला तरी आमदार गटाच्या कार्यकर्त्यांनी सावध भूमिका घेतल्याचे दिसून येत आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्षपद भूषवले आहे. त्यामुळे खेळाडूची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक करण्यात आली पाहिजे याची खात्री करून काल मुंबई येथे सातारा लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी अपेक्षेप्रमाणे खासदार उदयनराजे भोसले यांची निवड करून साताऱ्यात झाले गेले बारामतीला मिळाले याची चुणूक दाखवली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांच्यामध्ये मंगळवारी लोकसभा निवडणुकीची खलबते झाली. बाणेर येथील एका हॉटेलमध्ये स्वाभिमानीच्या राज्य कार्यकारिणीची बैठक झाली. त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीच्या रणनीतीवर शेट्टी व जानकर यांच्यात स्वतंत्रपणे दीर्घकाळ चर्चा झाल्याचे सांगण्यात आले. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका जाहीर केली जाणार आहे. बैठकीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांच्यासह स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश पोफळ, माजी अध्यक्ष दशरथ सावंत, सतीश काकडे, माणिक कदम, योगेश पांडे, सुबोध मोहिते, सावरकर सावकार मदन नाईक, भगवान काटे, महावीर अकोले, अनिल पवार, जलिधर पाटील व अन्य सदस्य उपस्थित होते. धनगर आरक्षणासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात अंतिम सुनावणीच्या वेळी आरक्षणाची कागदपत्रे सापडत नसल्याची धक्कादायक माहिती सरकारी वकिलांनी न्यायालयात दिली. त्यामुळे न्यायालयाने या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलली आहे. परंतु सरकारी वकिलांच्या या माहितीमुळे धनगर आरक्षणाबाबत संशय निर्माण झाला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गात म्हणजे आदिवासी म्हणून आरक्षण द्यावे अशी मागणी मागील अनेक वर्षांपासून धनगर समाज करत आहे. निवडणुकीच्या तोंडावर सरकारवर दबाव टाकून आरक्षण मिळवता येऊ शकते यासाठी धनगर समाजाकडून जोरदार मागणी सुरू आहे. परंतु अशात न्यायालयातून कागदपत्रे गाळ होणे ही धोक्याची घंटा आहे. पॉलिटिकल स्टॉक एक्सचेंजच्या पोलनुसार दलित आणि मुस्लिम समाजातून पंतप्रधानासाठी नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा अधिक पसंती काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांना मिळाली आहे. मात्र त्याच पोलमध्ये घेतलेल्या सर्वसाधारण कौलात मोदी यांना बावन्न टक्के पसंती मिळाली असून राहुल गांधी तेहतीस टक्के पसंती मिळाली आहे. तर अनुसूचित जातींमधून चव्वेचाळीस टक्के पसंती राहुल गांधींना मिळाली असून मोदी यांना एक्केचाळीस टक्के दलितांची पसंती आहे. दलितांमधील राहुल गांधींची लोकप्रियता जानेवारीनंतर दहा टक्क्यांनी वाढली तर मोदींची लोकप्रियता सहा टक्क्यांनी घसरली आहे. काँग्रेसचे महासचिवपद स्वीकारून राजकारणात सक्रिय झाल्यानंतर प्रथमच कार्यकर्त्यांना संबोधित करणाऱ्या प्रियंका गांधी यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपावर जोरदार टीका केली. नरेंद्र मोदी आणि भाजपाने भावनिक मुद्द्यांवर बोलण्यापेक्षा विकासावर चर्चा करावी असा टोला प्रियंका गांधी यांनी लगावला. तसेच मतदारांनी बिनधास्त बोलून सरकारला प्रश्न विचारावेत असेही आवाहन केले. गांधीनगर येथे काँग्रेसच्या कार्यकारिणी कार्यकारिणीची आज बैठक झाली. त्यानंतर आयोजित जनसभेला संबोधित करताना प्रियंका गांधी म्हणाल्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी मोठमोठी आश्वासने देतात, मात्र त्यांना दोन कोटी रोजगार कुठे गेला, महिला सुरक्षेचे काय झाले याचा प्रश्न मोदींना विचारला पाहिजे. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केल्यानंतर पंधरा दिवसही उलटले नाहीत तोच माघार घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे या मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा पुन्हा वाढला आहे. सद्यस्थितीत विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे नाव उमेदवार म्हणून निश्चित मानले जात असताना पुन्हा इतर इच्छुकही पुढे आले आहेत. म्हणजे यापूर्वी पवार यांची उमेदवारी जाहीर होण्याअगोदर जो गोंधळ होता तोच गोंधळ आता पुन्हा निर्माण झाल्याचे दिसून येते. हा संभाव्य गोंधळ आणि पक्षांतर्गत साठमारीचे राजकारण थोपवण्यासाठी शेवटी पवार यांचीच भूमिका महत्त्व महत्त्वाची ठरणार असल्याचे मानले.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उत्तर प्रदेशात तीन सशक्त महिला नेत्यांचा सामना करावा लागणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही दोन हजार चौदा सालच्या निकालांची पुनरावृत्ती करण्याचा मोदींचा प्रयत्न असेल, पण यावेळी मोदींना उत्तर प्रदेशात तीन सशक्त महिला नेत्यांचा सामना करावा लागणार आहे. गेल्यावेळी उत्तर प्रदेशात भाजपने लोकसभेच्या ऐंशी पैकी एकाहत्तर जागांवर एकतर्फी विजय मिळवला होता. त्यावेळी बसपाच्या सर्वेसर्वा मायावती यांच्या पक्षाला भोपळाही फोडता आला नव्हता. यावेळी समाजवादी पार्टीसोबत आघाडी करून त्यांनी मोदींसमोर मोठे आव्हान निर्माण केले आहे. गांधी घराण्यातील प्रियंका गांधी वड्रा या सुद्धा राजकारणात पूर्णपणे सक्रिय झाल्या असून त्यांच्याकडे उत्तर प्रदेशात विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी लोकसभेची निवडणूक अमृतसर मतदारसंघातून लढवावी यासाठी त्यांना काँग्रेस नेत्यांनी गळ घातली आहे. सिंग यांनी शिखाचे पवित्र स्थळ असलेल्या अमृतसरमधून निवडणूक लढवली तर पंजाबच्या जनतेला आनंद होईल असे पंजाब काँग्रेसने म्हटले आहे. मनमोहन सिंग हे एकोणीसशे एक्क्याण्णव सालात आसाममधून राज्यसभेवर पहिल्यांदा निवडून आले होते. एकोणीसशे नव्याण्णव सालात त्यांनी लोकसभेची निवडणूक दक्षिण दिल्लीतून लढवली होती, पण भाजपचे व्ही के मल्होत्रा यांनी त्यांना पराभूत केले होते. मनमोहन सिंग यांनी अमृतसरमधून लढण्याच्या काँग्रेस नेत्यांच्या विनंतीला अद्यापही सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाही.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.